नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बातमी अशी आहे की PF सदस्यांच्या किमान पेन्शनमध्ये 3 पट वाढ, कोट्यावधी कर्मचाऱ्यांना फायदा, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या या बातमीविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबच्या बटनला क्लिक करा, सोबतच लाईकच्या बटनला क्लिक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअरच्या बटनवर क्लिक करून शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही जर खाजगी क्षेत्रात काम करत असाल आणि तुमच्या नावावर PF जमा होत असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकार कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत म्हणजे EPS किमान पेन्शन अंतर्गत 1000 रुपयावरून 3000 रुपये करण्याची तयारी करत आहे. ही वाढ पुढील काही महिन्यात लागू केली जाऊ शकते असं सरकारी सूत्रांनी सांगितलेलं आहे. मनी कंट्रोलच्या अहवालानुसार एका अधिकाऱ्याने सांगितले की आम्ही किमान पेन्शनची रक्कम दरमहा 3000 रुपये वाढवणार आहोत. 2014मध्ये केंद्र सरकारने EPFO सदस्यांना देण्यात येणारी किमान पेन्शन ही 250 रुपयावरून 1000 रुपये प्रति महिना वाढवली होती. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या 12% रक्कम EPF खात्यासाठी कापली जाते. त्याचवेळी तेवढेच योगदान कंपनी देखील कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात जमा करते. नियोक्त्याने जमा केलेल्या पैशांपैकी 8.33% रक्कम EPS मध्ये जाते, तर उर्वरित 3.67% रक्कम EPF मध्ये जाते. EPF मध्ये जाणारे पैसे निवृत्तीनंतर पेन्शन म्हणून मिळतात. 2020 मध्ये कामगार मंत्रालयाने EPS अंतर्गत किमान पेन्शन दरमहा 2000 रुपये वाढवण्याचा प्रस्ताव अर्थ मंत्रालयाकडे पाठवला होता, पण त्याला मंजुरी मिळालेली नव्हती. किमान पेन्शन 7500 पर्यंत वाढवण्याची मागणी सुद्धा आहे. पहा मित्रांनो, अलीकडेच एका संसदीय समितीने खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी किमान पेन्शन ही 1000 रुपयावरून 7500 रुपये करण्याची शिफारस केली होती. किमान पेन्शन दरमहा किमान 7500 रुपये करावी अशी कामगार संघटना आणि पेन्शनधारक संघटनांची दीर्घकाळापासून मागणी आहे. ते म्हणतात की महागाई खूप वाढली आहे म्हणून पेन्शन देखील वाढली पाहिजे, पण गेल्या 11 वर्षापासून त्यात कोणतीही वाढ झालेली नाही. तर मित्रांनो, नवीन अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू आपण. तोपर्यंत तुमचे सगळ्यांचे आभार.